चंद्रभागेच्या नदीपात्रात बुडणाऱ्या मित्राला वाचविण्याच्या प्रयत्नात एका युवकाचा बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना पंढरीत घडली. श्रीयस भारत भादुले राहणार पंढरपूर असे त्या युवकाचे नाव असून काल दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. सध्या सोलापूर शहराच्या पाणीपुरवठ्यासाठी उजनी धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे चंद्रभागा दुथडी भरून वाहत आहे. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे शहरातील अनिलनगर परिसरातील श्रीयश भादुले व त्याचे काही मित्र दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास चंद्रभागेत पोहण्यासाठी गेले होते. यावेळी पाण्याच्या प्रवाहात त्याचा मित्र बुडत असल्याचे श्रीयशच्या लक्षात येताच त्याने मित्राला वाचविण्याचा प्रयत्न केला. मात्र पाण्याचा प्रवाह वेगवान असल्याने श्रेयस वाहून गेला. या दरम्यान श्रेयसचा मित्र वाचला, परंतु श्रेयसला मित्रासाठी स्वतःचा जीव गमवावा लागला.
गणेश अंकुशराव, अध्यक्ष महर्षी वाल्मिकी संघ. आम्ही प्रशासनाला विनंती केली होती, ह्या चंद्रभागेचा वाळू उपसा जो चालू आहे, बेकायदेशीरपणे वाळू चोरी चालू आहे, थांबली पाहिजे. त्यातनं मोठमोठे खड्डे पडले होते चंद्रभागेच्या पात्रात आणि नुकतंच आता उजनीतनं पाणी सोडले आणि आम्ही प्रशासनाला विनंती केली की ही जी वाळू चोरांनी पाडलेले खड्डे आहेत ते खड्डे तुम्ही बुजवून घ्या. आम्ही प्रांताला बोललो, तहसीलदाराला बोललो, नायब तहसीलदाराला बोललो, पण त्यांनी आमच्या मागणीची दखल घेतली नाही. समक्ष मी जाऊन भेटलो, दखल घेतली नाही. त्या खड्डे हाय असे राहिले, त्याच्यावर ही सगळं उजनीतलं पाणी आलं. पाण्याचा अंदाज न आल्यामुळं भाविकाचा जीव जाऊ शकतो असं वारंवार आम्ही सांगितले. आम्ही फेसबुकच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून सांगितलं होतं, पालकांना सांगितलं होतं की चंद्रभागेच्या पात्रात आपल्या मुलांना पाठवू नका, पोहायला पाठवू नका, कारण इथं मोठमोठे खड्डे आहेत. प्रशासनानं इथं पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. खड्डे कुठं आहे, पाणी कुठं आहे हे लक्ष देत नाही. जरा थोडं जरी पुढे गेलं तर माणूस डायरेक्ट खड्डा जातो. प्रशासनाच्या जीवावर कुणी पंढरपूरकरांनी तर राहू नये, कारण आपल्या आपल्या मुलांची काळजी आपण करावी. आपल्या मुलांना जोपर्यंत ह्या चंद्रभागेत पाणी आहे तोपर्यंत तुम्ही बाहेर सोडू नका. आम्ही प्रशासनाला सांगितलं होतं खड्डे बुजवा, पण त्यांनी काय बुजवलेले नाहीत. आता कालची घटना आहे, कालची घटना स्वतःचा मित्राचा जीव वाचवण्यासाठी गेलेला युवक त्याचा शेवटी या वाळू उपशामुळे बळी गेला, वाळूच्या खड्ड्यामुळे बळी गेला. मग ह्याची सगळी जबाबदारी हे पंढरपूरचे महसूल अधिकाऱ्यावर आहे. पहिले अधिकारी खराब होते, त्यांच्यामुळे वाळू चोरी वाढली होती, आम्ही आंदोलन केली, त्यांची बदली झाली. आता ही येणारे अधिकारी जे आलेले आहेत ती जरी चांगले असतील वाटलं, पण त्यांनी सुद्धा काय कामाचे नाहीत. त्यांच्यामुळं ह्या चंद्रभागेच्या पात्रात अजून वाळू चोरी वाढली आहे. माझी अशी ह्या माध्यमातून मागणी आहे, ह्यांना एकतर निलंबित तर करा, आणि त्यांची बदली राजस्थानला करा, जिथं वाळू जास्त आहे त्या भागात त्यांची बदली करा. कारण इथं ह्या चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये येणाऱ्या भाविकाचा जीव धोक्यात जाऊ शकतो. असे अधिकारी राहिले ह्या पंढरपूरमध्ये राहिले तर ह्या चंद्रभागेचं वाळवंट बकाल होईल. जशी चाळणीला भोकं असते तशी भोकं वाळू चोरांनी ह्या चंद्रभागेला पाडले आहेत. ह्या चंद्रभागेचं पूर्ण वस्त्रहरण ह्या लोकांनी केले. म्हणून माझी ह्या माध्यमातून मागणी आहे, नागरिकांनी आपली मुलं ह्या चंद्रभागेच्या पात्रात पाठवू नये, कारण वाळूचे खड्डे जिथं जिथं आहेत लवकरात लवकर ही वाळू चोरी नाही थांबली आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघव.